नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirants S P K या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. कालच एम पी एस सी दोन हजार तेवीस स्किल टेस्ट आणि टॅक्स असिस्टंटच्या स्किल टेस्टचा निकाल आयोगाच्या संकेतस्थळावर अवेलेबल करण्यात आलेला आहे. आता इथून पुढं हा निकाल स्किल टेस्टचा जरी असला, फायनल निकाल अजून यायचा आहे मित्रांनो. अंतिम गुणवत्ता यादी या ठिकाणी येणं बाकी आहे. तरी पण काही गोष्टी या निकालाच्या अनुषंगानं आता आपल्याला इथं पाहायला मिळणार आहेत. Clerk wise, caste wise vacancy दोन हजार तेवीस हे इथं आपल्याला दिसते मित्रांनो. तर आपल्याला जिथं काम करायचं आहे, ज्या क्षेत्रामध्ये, ज्या जिल्ह्यामध्ये, ज्या तालुक्यामध्ये किंवा आपल्या शहराच्या ठिकाणी आपल्याला काम करायचं आहे, तर कोणत्या गोष्टी महत्त्वाच्या ठरणार आहेत? तुम्हाला तुमच्या जिल्ह्यामध्ये पोस्टिंग मिळण्याची शक्यता कशी वाढू शकते? तुम्हाला मार्क्स जर चांगले असतील, तुमची लीड जर चांगली असेल, तर तुम्हाला आता इथून पुढं प्राधिकरण निवडावं लागतील. त्याच्यानुसार तुम्हाला पोस्टिंग कुठं भेटेल हे ठरणार आहे मित्रांनो. आपण पाहूया या निमित्तानं. आता सांगायचं झालं तर ओपन ई डब्ल्यू चे कास्ट वाईज डिस्ट्रीब्युशन मी यासाठी दाखवतो आहे की जेणेकरून तुम्हाला पुढच्या गोष्टीचा इथं अंदाज यायला पाहिजे की मी कोण्या ठिकाणी अप्लाय करायला हवं, माझ्या जागा किती आहेत, हे एक अंदाज येण्यासाठी ह्या मी कास्ट वाईज डिस्ट्रीब्युशन आणलेलं आहे. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, ओपनसाठी इथं तुम्हाला आठशे पंच्याहत्तर जागा दिसतील, ई डब्ल्यू एससाठी तीनशे चौऱ्याऐंशी जागा दिसतील, ओ बी सी पाचशे नव्याण्णव, एस सी तीनशे साठ, एस टी दोनशे साठ, व्ही जे एला एकशे अठ्ठ्याहत्तर, एन टी बीला एकशे सेहेचाळीस, एन टी सीला एकशे एकाहत्तर, एन टी डीला एकशे एकतीस आणि एस बी सीला एकशे दहा जागा. हे झालं सगळ्या कास्ट जागांचं कास्ट वाईज डिस्ट्रीब्युशन. पुढे तुम्ही पाहू शकता फिमेल आहे, स्पोर्ट्स आहे, माजी सैनिक आहे, भूकंपग्रस्त आणि प्रकल्पग्रस्त अशा सगळ्या कॅटेगरी वाईज जागांचं वेगवेगळ्या श्रेणीवाईज इथं डिस्ट्रीब्युशन दिलेलं आहे. तर ठीक आहे, हे का मी सांगतोय तुम्हाला, तर काही गोष्टी आता इथं ठरणार आहेत. तुम्हाला तुम्हाला प्राधिकरण निवडावं लागेल, बरोबर. प्राधिकरण निवडणं म्हणजे काय, तर तुम्हाला ज्या तुम्हाला जिल्ह्यामध्ये किंवा प्राधिकरणानुसार तुम्हाला ज्या विभागामध्ये काम करायचं आहे त्याचा तुम्हाला पसंतीक्रम द्यावा लागणार आहे. तो पसंतीक्रम देताना तुम्ही कसा द्यायला हवा, काही विभाग आहेत ज्याच्यामध्ये जागा आहेत, हे आपण इथं पाहू शकता मित्रांनो. जवळपास एक वीस ते पंचवीस जागांची इथं लिस्ट आहे. लिपिकच्या जागा म्हणून या ठिकाणी इथं मेन्शन केलेले आहे दोन हजार तेवीसमध्ये. जर एकंदर जर पाहायला गेलं तर दोनशे प्लस प्राधिकरणं होते मित्रांनो, पण हे महत्त्वाचे महत्त्वाचे प्राधिकरणं आपण इथं घेतलेले आहेत. एका चॅनलमार्फत आपल्याला हे लिस्ट अवेलेबल झालेली आहे, त्या चॅनलचे पण मी इथं धन्यवाद देतो. तर एकंदर हे सगळ्या जागा ज्या ठिकाणी जास्ती जागा आहेत आता इथं इथं पाहू शकता. अन्न नागरी पुरवठा ग्राहक संरक्षण विभागामध्ये अकराशे त्रेपन्न एवढ्या मोठ्या जागा आहेत. तर हे प्राधिकरण निवडावं कसं, तुम्हाला कसं कळेल की बाबा मी कोण्या प्राधिकरणामध्ये अप्लाय केलं तर मला हे मिळण्याचे चान्सेस वाढतात. तर लीडवरून ह्या गोष्टी ठरणार आहेत मित्रांनो. ठीक आहे, तुम्हाला जितकी जास्ती लीड तितकं तुमचं सिलेक्शन होण्याची शक्यता या ठिकाणी वाढू शकते, म्हणजे तुम्हाला तुम्ही दिलेलं प्राधिकरण मिळू शकते. मला एक अंदाजे सांगायचं झालं तर ज्या विद्यार्थ्यांना तीस प्लस मार्काची इथं लीड असेल ना, ज्या विद्यार्थ्याला तीस प्लस मार्काची लीड असेल तो विद्यार्थी त्यानं कोण्याही प्राधिकरणसाठी अप्लाय केलं, कुठेही टाकू द्या त्यांना, ऑल ओव्हर महाराष्ट्र कोणतंही प्राधिकरण त्याने जरी निवडलं तर शंभर टक्के अशा विद्यार्थ्याचं फर्स्ट प्र प्रिफरन्समध्ये त्याचं सिलेक्शन होईल, जो preference तो देईल. आणि मग ज्यांना प्रिफरन्ससाठी मार्क कमी आहेत त्या विद्यार्थ्यांनी कसं करावं मग? अशा विद्यार्थ्यांना थोडा विचार करून प्राधिकरण सिलेक्शन करावं लागेल मित्रांनो. मी पुढे सांगेलच प्राधिकरण तुम्ही कसं निवडायचं. मी हे सांगितलं तीस प्लस विद्यार्थी, पण ज्या विद्यार्थ्यांना पंधरा ते वीसच्या दरम्यान लीड आहे अशा विद्यार्थ्यांनी काय करायला हवं, ठीक आहे, पंधरा ते वीसच्या दरम्यान. तर अशा विद्यार्थ्यांसाठी प्राधिकरण निवडताना थोडा विचार करावा लागेल. कारण तुम्ही जेव्हा प्राधिकरण देसाल शंभर टक्के जर तुम्हाला तुमच्या गावात सॉरी शहरामध्ये, तुमच्या तालुक्यामध्ये किंवा तुमच्या जिल्ह्यामध्ये इथंच प्राधिकरण हवं असेल विशेषतः मुलींसाठी, तर तुम्हाला विचार करून प्राधिकरण निवडावं लागेल. इथं काही महत्त्वाचे विभाग दिलेले आहेत. या महत्त्वाच्या विभागामध्ये आता विभागवाईज जर आपण पाहायचं झालं तर इथं सामान्य प्रशासन सामान्य प्रशासन विभाग दिसतोय मित्रांनो, ठीक आहे. सामान्य प्रशासन विभागामध्ये सदुसष्ट जागा इथं आहेत. कृषी पशुसंवर्धनमध्ये चारशे सदतीस जागा, सहकार पणन वस्त्रोद्योगमध्ये चारशे पन्नास, वित्त विभागामध्ये दोनशे एकावन्न, अन्न आणि नागरी पुरवठा विभागामध्ये इथं सगळ्यात मोठ्या जागा आहेत अकराशे त्रेपन्न, ठीक आहे. उच्च व तंत्र शिक्षण विभागामध्ये एकशे सत्तावीस जागा, एक मिनिट, उच्च व तंत्र शिक्षण विभागामध्ये एकशे सत्तावीस जागा इथं आहेत. त्यानंतरनं इथं गृह विभाग दिसतोय मित्रांनो आपल्याला. गृह विभागामध्ये आठशे एक जागा आहेत. उद्योग ऊर्जा कामगार दोनशे चौसष्ट, विधी व न्याय विभाग दोनशे, वैद्यकीय शिक्षण व औषधी चारशे नव्याण्णव, नियोजन विभागामध्ये पन्नास, सार्वजनिक आरोग्य विभाग दोनशे चौसष्ट, सार्वजनिक बांधकाम हा एक महत्त्वाचा विभाग आहे मित्रांनो. या बांधकाम विभागामध्ये दोनशे साठ जागा इथं आहेत. त्यानंतर महसूल विभाग, महसूल विभागामध्ये साडे नऊशे, महसूल वन विभागामध्ये नऊशे पन्नास जागा, शालेय व शिक्षण व क्रीडा विभाग एकशे बासष्ट, कौशल्य विकास रोजगार पाचशे तीस, सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग चाळीस, आदिवासी विभाग दोनशे सत्याहत्तर, महिला बालविकास चौऱ्याहत्तर, मृदा व जलसंधारण एकोणपन्नास, इतर मागास बहुजन कल्याण शंभर आणि पर्यटन व सांस्कृतिक विभाग एकोणचाळीस. इथं खाली दिलेलं दिसतं मित्रांनो सर्वात जास्ती जागा, सर्वात जास्ती जागा अन्न नागरी किती, अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण अकराशे त्रेपन्न, एवढ्या मोठ्या जागा आपल्याला या ठिकाणी दिसतील मित्रांनो. एकंदर जर पाहायचं गेलं तर हा सगळा खेळ ठरणार आहे तुमच्या असणाऱ्या लीडवरती. मी आधीच बोललो, आता पण बोलणार. श सिलेक्शन तर सगळ्यांचंच होईल, पण मना मनाच्या पसंतीचा preference आणि मनाच्या पसंतीचं प्राधिकरण हे पहिल्याच प्रिफरन्समध्ये कसं मिळवायचं याचं गणित हे यात तर तुम्ही काही महत्त्वाचे विभाग मी इथं सांगतो. तर सगळ्यात जास्ती ज्याला लीड असेल त्या विद्यार्थ्यांनी प्राधान्यानं जो विभाग विभाग चांगला समजला जातो असे काही विभाग मी सांगतोय. अकराशे त्रेपन्न जागा असणारा अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग, याला तुमचं फर्स्ट preference असलं पाहिजे. त्यानंतरनं जर पाहायचं गेलं तर पशुसंवर्धन हे सुद्धा एक चांगला विभाग, चांगलं प्राधिकरण समजलं जातं मित्रांनो. कुठं पशुसंवर्धन, पशुसंवर्धन व दुग्ध व्यवसाय, ठीक आहे, चारशे सदतीस, ठीक आहे. त्यानंतरनं तिसरं जर म्हटलं सार्वजनिक बांधकाम, जो आमचा विभाग आहे सार्वजनिक बांधकाम विभाग. सार्वजनिक बांधकाम विभागामध्ये इथं आपल्याला दोनशे साठ जागा दिसतील मित्रांनो, दोनशे साठ जागा, ठीक आहे. तर हा विभाग तुम्ही प्रिफरन्समध्ये देऊ शकता. हा एक चांगला विभाग मानला जातो कामाच्या सं संदर्भात, प्रशासनामध्ये, इतर गोष्टीच्या संदर्भात सुद्धा. त्यानंतरनं येतो तो महसूल व वन विभाग. महसूल विभाग वन विभागामध्ये सुद्धा खूप चांगल्या जागा इथं आहेत मित्रांनो. कुठं आहे महसूल आणि वन विभाग, ठीक आहे, साडे नऊशे जागा इथं तुम्हाला दिसतील महसूल वन वन विभागामध्ये. तर हा विभाग तुम्ही सुद्धा प्रिफरन्समध्ये जर तुम्हाला पंधरा वीस वीसच्या प्लस लीड असेल तर फर्स्ट प्रिफरन्समध्ये तुम्ही हा महसूल वन विभाग द्यायला हवा. त्यानंतर मृदा व जलसंधारण विभाग, हा सुद्धा महत्त्वाचा विभाग समजला जातो, मृदा व जलसंधारण विभाग, ठीक आहे. कुठे गेला मृदा व जलसंधारण, हा इथं एक एकोणपन्नास जागा आहेत मित्रांनो. जागा कमी आहे पण विभाग चांगला आहे. ज्याला चाळीसच्या पस्तीसच्या पुढची लीड असेल त्यांना फर्स्ट प्रिफरन्समध्ये हा विभाग मिळू शकतो मित्रांनो. त्यानंतर ना आदिवासी विभाग, आदिवासी विभागामध्ये सुद्धा दोनशे सत्याहत्तर जागा या ठिकाणी आपल्याला दिसतील, ठीक आहे. त्यानंतर ना येतो गृह विभाग, आठशे एक जागा, खूप मोठ्या जागा गृह विभागामध्ये सुद्धा इथं आहेत. हा हा गृह विभाग. तर अशी एक यादी आहे मित्रांनो एकंदर, की जेणेकरून तुम्हाला जर खरंच चाळीस किती पस्तीस ते चाळीसच्या दरम्यान जर तुम्हाला लीड असेल, पस्तीस ते चाळीस, अशा विद्यार्थ्यांनी जो कोणता preference तुम्ही फर्स्ट preference द्याल, शंभर टक्के तुमचं सिलेक्शन फर्स्ट प्रिफरन्समध्येच त्याच प्राधिकरणासाठी होईल हे मी निश्चितपणे सांगू शकतो, ठीक आहे. व्हिडिओ या व्हिडिओमधून एवढीच माहिती देण्याचा उद्देश आहे जेणेकरून तुम्हाला प्राधिकरण निवडताना कन्फ्युजन होऊ नये मित्रांनो, ठीक आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनललासुद्धा सबस्क्राईब करायला विसरू नका. या पुढचे अपडेट मी लवकरच घेऊन येईल मित्रांनो, तोपर्यंत धन्यवाद.